तो देशद्रोही किंवा तो आतमध्ये असेल. ही भूमिका घेऊन आज भाजप चालत आहे. पण भाजपला हे नाही लक्षात येते की ही त्यांची विनाशकाले विपरीत बुद्धी आहे. त्यांना जे सुचलंय त्याच्यामुळे देशभरामध्ये आज एक वातावरण निर्मिती झाली आहे. 400 पारचा नारा काय दिला, तर आपण तो नॅरेटिव्ह तयार केला की आम्हाला संविधान बदलायचंय त्यांना असं म्हणायचंय, आणि आम्ही तो नॅरेटिव्ह वरती आज भाजपला 240 वर आणलं, 303 वरून 240 वर आणलं. अजूनही आपल्या हातामध्ये ताकद आहे. या तथाकथित मद्य घोटाळ्यातनं ईडीनी नाही तर न्यायालयाने सगळी सुटका करून सुद्धा सर्व संस्था आज भाजपच्या हातात आहेत. नुसत्या ईडी, सीबीआय आणि या संस्था नाहीत, तर शैक्षणिक संस्थांपासून, ईडी, सीबीआय पासून न्यायालयापर्यंत सुद्धा काही लोक त्यांच्या हातात आहेत. आज न्यायमूर्ती चंद्रचूड आपल्याला काही चांगले निर्णय देत आहेत, म्हणून आपण आशा ठेवून आहोत की याही बाबतीतला निर्णय आपल्या बाजूने लागेल. परंतु तातडीने देशभरामध्ये याचा विरोध प्रकट केला पाहिजे, कारण निरनिराळ्या ठिकाणांचा जो विरोध असतो तो एकत्रितपणे दिल्लीपर्यंत जातो आणि तो आवाज, मग इथे आपण 50 जण 100 जण असलो तरी तो एकत्रित आवाज दिल्लीपर्यंत गेलेला असतो. आणि म्हणून आपल्याला आज इथं थांबून चालणार नाहीये. ही नुसती फक्त अरविंद केजरीवालांच्या अटकेच्या निषेधातली सभा नाहीये, तर आम्ही संविधान वाचवणारे, संविधानावर विश्वास ठेवणारे आणि लोकशाही वाचवणारे सगळे लोक एकत्र आहोत. आणि सगळे लोक एकत्र झाले तर ज्या पद्धतीने आज मोदींचा चेहरा संसदेतनं बाहेर पडताना दिसतोय, तो चेहरा काही दिवसांनी विधानसभा इलेक्शन नंतर नाहीसा करण्याचं काम आपल्या एका बोटावर आहे आणि ते आपण विधानसभेमध्ये दाखवून देऊ. जसं परवा मी एवढंच बोलून थांबते की आमची सरकार तोडून फोडून तुम्ही एक नवीन सरकार तयार केलं, तसं तुमचंही सरकार आम्ही तोडू, असं गुजरातमध्ये राहुल गांधींनी जे सांगितलंय ते प्रत्यक्षात उतरवायचंय आपल्याला. पुन्हा एकदा निषेध व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंदजी केजरीवाल यांना अटक होऊन तब्बल आता 3 ते 3.5 महिन्याचा कार्यकाळ लोटलेला आहे. मधला प्रचाराचा एक 10-15 दिवसाचा अवधी सोडला तर सलग 3 महिने त्यांना जेलमध्ये डांबून ठेवण्यात आलेला आहे. आज त्यांच्या प्रकृतीची हेळसांड होत असताना, त्यांना चांगल्या पद्धतीच्या औषधोपचाराची गरज असताना त्यांना त्या संदर्भात त्या सुविधा देण्यासंदर्भामध्ये केंद्र सरकारचं गृह मंत्रालय सातत्याने आडकाठी आणतंय. त्या संदर्भामध्ये अरविंदजी केजरीवाल यांची तब्येत आणखी कशी जास्त बिघडेल या संदर्भामध्ये ते चुकीच्या गोष्टी करतो, त्याचा मी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो. आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अरविंदजी केजरीवाल यांच्या या मागणीला आणि त्यांच्या एकूण लढ्याला मी पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. मुळात ही समजून घेण्याची गरज आहे, नेमका काय विषय आपण या पुण्यातल्या, महाराष्ट्रातल्या, देशाच्या जनतेला सांगण्यामध्ये काही कमी पडतोय का, की नेमके दोन हुकुमशाह या देशामध्ये आहेत ज्यांचं नाव नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शाह आहे. ते हुकुमशाह हिटलर आणि मुसोलिनी बाकीच्या सगळ्यांना या ठिकाणी त्यांचे बाप ठरणारे नाही का हुकुमशाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. माननीय अरविंदजी केजरीवाल यांना ज्या संदर्भामध्ये अटक केलेली आहे ती अटकच मुळात न घडलेल्या प्रकरणाकरता आहे. एक मद्य पॉलिसी जी या राज्यामध्ये चालू आहे आणि या महाराष्ट्र राज्याने देशाला सांगितलेलं आहे की ती पॉलिसी घेतल्यामुळे आमच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे ज्या राज्याने ती पॉलिसी इम्प्लिमेंट केली आहे, ज्याच्यातून तिजोरीमध्ये हजारो कोटी रुपयाचा भरणा म्हणजे एक्स्ट्रा झालेला आहे, त्या राज्याची पॉलिसी या संदर्भामध्ये तयार करण्याच्या अगोदर ज्या राज्यांनी पॉलिसी तयार केली पण इम्प्लिमेंट केली नाही, म्हणजे जी पॉलिसी फक्त कागदावर तयार झाली आणि जी प्रत्यक्षात दिल्लीमध्ये इम्प्लिमेंट झाली नाही, त्यासाठी माननीय अरविंदजी केजरीवाल यांना अटक झालेली आहे. हे या देशाचं दुर्दैव आहे. या ठिकाणी सामान्य जनता किंवा पत्रकारितामध्ये काम करणारी मंडळी या संदर्भामध्ये जास्त का अभ्यास करते किंवा जास्त का माहिती घेत नाही, हा मोठा प्रश्न आहे. आमचे नेते माननीय अनिलजी देशमुख यांना अटक करण्यात आली होती. सचिन वाजे नावाचा एक बडतर्फ केलेला PI त्यांच्यावर आरोप करतो की यांनी मला 100 कोटीची खंडणी वसूल करायला लावली. सीबीआय 100 कोटीच्या संदर्भातला आरोपपत्र किंवा आरोप दाखल करून त्यांना अटक करते आणि शेवटी सीबीआय किंवा ईडी सुप्रीम कोर्टात सांगते की 100 कोटीचा दावा नाहीये, आमचा फक्त संशय आहे की 1 कोटीचाच या संदर्भामध्ये हप्ता वसूल झाली, त्या 1 कोटीचा सुद्धा पुरावा नाही. मान्य संजयजी राऊत यांना 3 महिने जेलमध्ये डांबून ठेवलं जातं ईडीच्या माध्यमातून. त्यांचा आरोप होतो की अलकाताईंनी त्यांना 10 लाख रुपये बँकेत ट्रान्सफर केलेत, त्यांनी अलकाताईंना परत 10 लाख रुपये ट्रान्सफर केलेत, पण अलकाताईंकडून त्यांनी खंडणी मागितली अशा प्रकारचा आरोप आहे. म्हणजे एका फॅमिली फ्रेंडकडून आपल्या गरजेपोटी 10 लाख रुपये घेतल्यानंतर ते पुन्हा रिटर्न केलेले आहेत, पण असा असताना सुद्धा तो राजकीय गुन्हा म्हणून त्या ठिकाणी दाखवला जातो. एखाद्या मोठ्या नेत्याला 3 महिने जेलमध्ये डांबून ठेवलं जातं. नवाब मलिक असतील, जे नवाब मलिक आज कुठल्याही पक्षात असू द्यात, पण ज्यांना ईडीचा कायदा स्थापन व्हायचा म्हणजे 2000 साली हा कायदा निर्माण झाला, 2004 ला आला, त्याच्या अगोदर जो व्यवहार झाला, जो ईडीच्या कार्यकक्षातच येत नाही. त्या संदर्भामध्ये त्यांना तब्बल 1.5-1.75 वर्ष जेलमध्ये ठेवण्यात आलं. ही चार उदाहरणं मी याच्यासाठी सांगितली की ज्या अरविंद केजरीवाल साहेबांनी जी पॉलिसी तयार केली पण जी दिल्लीमध्ये इम्प्लिमेंट झाली नाही, पण ती महाराष्ट्राने स्वीकारली आणि महाराष्ट्राचं उत्पादन शुल्क खातं त्याच्यामध्ये फायद्यामध्ये गेलं. त्या न केलेल्या गुन्ह्याकरता, पण ज्याच्यामुळं दिल्ली राज्याचं उत्पन्न वाढलं असतं, या अशा गोष्टीसाठी त्यांना अटक करण्यात आली. आज 4 महिने त्यांना एक राज्याचं विद्यमान मुख्यमंत्रीपद असून सुद्धा जेलमध्ये डांबून ठेवण्यात होतं. त्यांची शारीरिक परिस्थिती ढासळलेली असून सुद्धा त्यांना औषध उपचार देण्यापासून त्या ठिकाणी वंचित ठेवण्यात होतं. त्याच्या मागचं कारण की येणारी दिल्ली विधानसभा त्यांनी जिंकू नये एवढा घाणेरडा दृष्टिकोन ज्या देशाच्या पंतप्रधानांचा आणि ज्या गृहमंत्र्यांचा असतो, त्या देशाची वाटचाल नेमकी कुठल्या दिशेने चालू आहे याचा आत्मचिंतन करण्याची वेळ ही सगळ्या राजकीय पक्षांवर आहे, त्याहीपेक्षा नागरिकांवर जास्त आहे. तर नागरिकांनी या दोन्ही हुकुमशाचा खरा चेहरा ओळखून इथून पुढच्या काळामध्ये या भाजपवाल्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी. या सगळ्या गोष्टीचं लगा या ठिकाणी माझं म्हणणं मांडून माननीय केजरीवाल साहेबांना पाठिंबा जाहीर करून मी पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शाह यांचा निषेध व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
या ठिकाणी आम आदमी पार्टीचे संघटन मंत्री श्री संदीप सिंह देसाई यांना विनंती करतो की त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद सुदर्शन. आज भर पावसामध्ये आणि खास करून या पुण्यासारख्या पूर स्थितीमध्ये सुद्धा आपण सगळे इथं आलात, त्याचं निमित्त मात्र आहे फक्त अरविंद केजरीवाल यांना नुसती अटक झालेली नाही आहे, तर जेलमध्ये ज्या पद्धतीनं त्यांच्यावर अन्याय करायचा प्रयत्न करतोय. मगाशी डॉक्टर मोदींनी सांगितलं 30 वेळा त्यांची साखरेची पातळी कमी जास्त होताना दिसते, पण सरकार दुर्लक्ष करतंय, कारण ती त्यांची दुष्ट कूटनीती आहे. या दुष्ट कूटनीतीला त्यांना सिद्ध करायचं आहे की एक सच्चा माणूस, एक परिवर्तनशील माणूस आणि एक परिवर्तनशील माणूस हा खोटा आहे, असा चुकीचा आरोप करत त्यांना सिद्ध करायचा आहे की 100 कोटीचा घोटाळा अरविंद केजरीवाल यांनी आम आदमी पार्टीने केलेला आहे. मला खासून विचारायचं आहे माननीय मोदी साहेबांना, माननीय अमित शहाना, अरे 100 कोटीच्या घोटाळ्यासाठी जर अरविंद केजरीवाल आतमध्ये असतील तर 72,000 कोटीचा घोटाळा करणार अजित पवार बाहेर का? हा प्रश्न आपल्याला विचारावा लागेल मित्रांनो. असं कशासाठी? एका माणसाला संपवण्यासाठी की व्यवस्था तुम्ही जी काय उभा केलेली आहे, संपूर्ण व्यवस्था एका माणसाला संपवण्यासाठी. अरे अशी कसली भीती आहे त्याच्याकडनं तुम्हाला? भीती एकच आहे, प्रामाणिकपणे लोकांच्यासाठी काम करणारा व्यक्ती, प्रामाणिकपणे लोकांच्या शिक्षणासाठी काम करणारा व्यक्ती, प्रामाणिकपणे लोकांच्या आरोग्यासाठी काम करणारा व्यक्ती, त्या प्रामाणिकपणाच्या कामाला जी काही भीती आहे ती मोदी शहाला थंड बसू देत नाही, स्वस्थ बसू देत नाही मित्रांनो. आणि म्हणून ऐन निवडणुकीच्या तोंडावर अरविंद केजरीवाल यांना अटक करायचा प्रयत्न झाला. पण मला सांगायचं आहे, अरविंद केजरीवालला अटक झाली तरी सर्वसामान्य कार्यकर्ता आमचा डगमगला नाही, आमचा सर्वसामान्य कार्यकर्ता जाग्यावरनं हलला नाही. आज मगाशी मी तुम्हाला म्हटलं, भर पावसामध्ये आपण इथं आहे, हा पाऊस सुद्धा आम्हाला शांत करू शकत नाही, कारण आग आमच्या हृदयात लागलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि या प्रश्नाकडे आपल्याला संपूर्ण माध्यमातून तुम्ही अटक केली, पण काय निष्पन्न झालं? ईडीआयला शेवटी त्यांना जामीन द्यावा लागला, म्हणून सीबीआयचा दुसरा पथक तुम्ही बाहेर काढून तुम्ही अटक करता. पण जनता जनार्दन आहे, जनता स्वस्त नाही बसणार आणि तुमचा जो काही राजकीय हेतू आहे तो हाणून पडण्यासाठी जनता सज्ज होणार. हे मागच्या लोकसभेमध्ये, या झालेल्या 2024च्या लोकसभेमध्ये आपल्याला दिसून आलंय मित्रांनो. आपल्याला हा संघर्ष अजून तीव्र करावा लागेल, आपल्याला हा संघर्ष अजून मजबूत करावा लागेल. जोपर्यंत अरविंद केजरीवाल बाहेर येणार नाही तोपर्यंत आपला संघर्ष संपणार नाही, तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही. अशा पद्धतीची जाहीर शपथ आज आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आपल्याला घेऊन लोकांना सांगावं लागेल की एक अरविंद केजरीवाल संपला, आमच्या घराघरात जन्मलेला अरविंद केजरीवाल तुम्ही कसं संपवणार आहे सांगा, आमच्या मनामनात असलेला अरविंद केजरीवाल तुम्ही कसं संपवणार आहे सांगा. हे शक्य नाही तुम्हाला. अरे सरकार उलटून पडेल, सरकार पालथं पडेल, पण अरविंद केजरीवाल हरू शकणार नाही. कारण अरविंद केजरीवाल व्यक्ती नाही, अरविंद केजरीवाल तुमची आमची सोच आहे, या भारताची सोच आहे की जो भारताला एक चांगला मार्ग दाखवायचा प्रयत्न करतोय. दिल्लीसारख्या ठिकाणी जिथं याच्या आधी सुद्धा किंवा भारतामध्ये 70 वर्षापासून बघतो आपण, या भारतातली शिक्षणाची व्यवस्था सातत्याने ढासळत चालली, या भारताची आरोग्य व्यवस्था सलाईनवर आहे सध्या. आणि ही व्यवस्था सुधारण्यासाठी जर कोण प्रामाणिकपणे काम करत असेल तर ते फक्त आणि फक्त अरविंद केजरीवालांचंच आपल्याला नाव घ्यावं लागेल. आणि हे जे सलाईन आहे, हे सलाईन मोदी शाला गप्प बसू देत नाही मित्रांनो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वच जण अत्यंत घट्टपणे, अत्यंत मजबूतीने येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना करू. आणि या ज्या पद्धतीने लोकसभेला आपण या महायुतीचा एनडीएचा ज्या पद्धतीने आपण घरात बसवायचा प्रयत्न केला, बहुमतापर्यंत आपण पोहोचलो दिले नाही. काय नारा होता? अबकी बार 400 पार. अरे अबकी बार 400 करणारा नारा आम्ही तुम्हाला 300 पर्यंत नव्हे बहुमतापर्यंत आम्ही पोहोचू दिलेला नाही. तशाच पद्धतीने आपला आत्ताचा सुद्धा संघर्ष या येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला दाखवून द्यावा लागेल. तुम्ही अरविंद केजरीवालला अटक केला, आम्ही तुमचं सरकार पाडणार. तुम्ही अरविंद केजरीवालला त्रास दिला, आम्ही तुमचं सरकार खाली खेचणार. अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज आपण महाराष्ट्रात हा जो काही एल्गार पुण्यातनं पुकारलेला आहे, हा संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेऊया, घराघरापर्यंत नेऊया आणि अरविंद केजरीवाल जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत संघर्षात तेवत ठेवू अशा पद्धतीची शपथ घेऊ आणि या संघर्षाला सुरुवात करूया. मला खात्री आहे, आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यालाच फक्त याच्याबद्दलची तळमळ अशातला भाग नाही. काँग्रेसचा प्रत्येक व्यक्ती, महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक पक्ष आपल्या बरोबर आहे, आपल्या सोबतीला आहे आणि सगळ्यांची वज्रमूठ जर आपण मारली तर विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला जे इच्छित बहुमत आहे ते 100% मिळेल. आणि जोपर्यंत आपण सरकार पाडत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही. जोपर्यंत अरविंद केजरीवाल बाहेर पडत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही, अशी शपथ घेऊ आणि आपल्या संघर्षाला सुरुवात करू. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ है. आम आदमी पार्टीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आपल्यामध्ये उभे आहेत, आता उपलब्ध आहेत ते. इंडिया घटकाचे आपले जे आघाडी शिवसेना आहे त्याच्यामध्ये सहकारी आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख गजानन भाऊ तरकुडे आपल्यामध्ये उपलब्ध आहेत आणि पृथ्वीराज सुतार माननीय माजी नगरसेवकही आपल्यामध्ये आपल्याला समर्थन देण्यासाठी आज उपस्थित आहेत. मी महाराष्ट्राचे प्रवक्ते मुकुंदजी कीर्तक यांना विनंती करतो की त्यांनी अगदी 2 मिनिटांमध्ये आपल्या मनोगत व्यक्त करावे.
आपण एक घोषणा देऊया. अरविंद केजरीवालांना छळणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, अरविंद केजरीवालांना उपचार नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, अरविंद केजरीवालांना खोट्या गुन्ह्यामध्ये अटक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? मित्रांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी ईडीचा जो आदेश आला त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये आपण गेलो. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की अरविंद केजरीवाल हे एकूण या सगळ्या केसमध्ये एक पैशाचा व्यवहार सुद्धा त्यांच्या नावाने नाही. उलट पक्षी या सगळ्या प्रकरणामध्ये भाजप सरकारचं षडयंत्र म्हणजे ईडीचं षडयंत्र आहे आणि याच्यामध्ये कुठलाही पुरावा नाही, अशा पद्धतीचं विधान जेव्हा सुप्रीम कोर्टाने केलं आणि त्याच्यानंतर ईडीची चौकशी आहे ती चौकशी तरी वैध आहे की नाही, यांना झालेली अटक तरी वैध आहे की नाही, या पद्धतीच्या निर्णयासंदर्भात अधिक लार्जर बेंचने हा निर्णय सोपवलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा सुप्रीम कोर्टाने जामीन दिला त्याच्यानंतर त्याच दिवशी सीबीआयने अटक केली आणि ही आपले वकील जसं सांगतायत कोर्टामध्ये त्याच पद्धतीचा हा एक इन्शुरन्स अटक आहे. एकीकडे केजरीवाल यांच्यावरती आरोप सिद्ध होत नसताना सतत त्यांना अटक ठेवणं, नवीन नवीन आरोप करणं, अशा पद्धतीचं धोरण हे मोदी सरकार राबवत आहे. आणि हा आपल्याला माहिती असलेला अनुभव, हा एक एलजेपीचा अनुभव फक्त महाराष्ट्रातच नाही, दिल्लीमध्ये नाही, अगदी उत्तरांचल असेल किंवा हिमाचल असेल पासून ते गुजरात या सर्व राज्यांमध्ये या पद्धतीचं दडपशाहीचं धोरण मोदी सरकार अवलंबते.
आणि आपण त्याच्या विरोधात लढतो. आज इंडिया आघाडीचे आपले सगळे सहकारी इथे उपस्थित झाले. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, युवकांसारख्या आणि युवकांसारख्या संघटना पण आपल्याला सपोर्ट द्यायला आलेल्या आहेत. यामुळे एका अर्थाने ही लोकशाहीची लढाई आहे, हुकुमशाहीच्या विरुद्धची लढाई आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आता अरविंद केजरीवालांना अटक केलेली असताना गेल्या महिनाभरामध्ये 30 वेळा त्यांचा जे इन्सुलिन, त्यांचे शुगर आहे ती 50 पर्यंत खाली पोहोचलेली असताना सुद्धा एकीकडे एकदा आरोप भाजपचे नेते करतात की त्यांना जेवण आणि मिठाई जास्त खाऊ घातली जाते, दुसऱ्या वेळेस ते आरोप करतात की ते स्वतःहून जेवत नाहीत. अशा पद्धतीचं सुडाचं राजकारण हे मोदी सरकारने भाजप चालवतोय. त्याच्या विरोधात आपण आज आंदोलन करतो. या आंदोलनामधून आपण देशाला सांगतो की मोदी हे जे अरविंद केजरीवाल यांनी जे सूड षडयंत्र चालवत आहेत त्याच्या विरुद्ध इथली जनता उभी राहील. ही जनता थांबणार नाही. ही जनता याचा बदला निश्चितपणे मतदान पेटीतून, मतदार यादीमधून, मतदार पेटीमधून घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. पुणे शहराचे सन्माननीय पृथ्वीराज सुतार, माजी नगरसेवक आहेत ते, आम आदमी पार्टीच्या अरविंदच्या अटकेबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावे विनंती करतो.
आज या ठिकाणी आपल्या इंडिया फ्रंट आघाडीचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांच्या समर्थनार्थ आज हे आंदोलन उभं करण्यात आले. त्याला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी आमचे शहर प्रमुख गजानन थरकुडे आणि आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण जर गेल्या दोन